नमस्कार मंडळी, कृषीदर्शन या कार्यक्रमात मी रेवती जोशी आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, दिवाळी संपते आणि हलकीशी थंडी वाढते. ही थंडी वाढली की सर्वांना वेध लागतात ते पर्यटनाचे. पर्यटनाच्या क्षेत्रातही अनेक नवनवीन प्रकार आलेले आहेत. काय आहेत हे नवीन प्रकार आणि काय आहेत त्यातील रोजगाराच्या विविध संधी, याविषयी आजच्या कृषीदर्शनमध्ये आपण चर्चा करणार आहोत. आणि या विषयावर आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत आहेत महाराष्ट्र राज्य निसर्ग विकास मंडळाचे विभागीय वनाधिकारी श्री नरेंद्र चांदेवार सर. सर, कृषीदर्शन या कार्यक्रमात आपलं खूप मनापासून स्वागत आहे. अर्थातच पहिला प्रश्न हा आहे सर, पर्यटनाचे विविध प्रकार म्हणजे नेमकं काय?
बघा, पर्यटनाच्या वेगवेगळे जे प्रकार आपल्याला सांगता येतील त्यामध्ये निसर्ग पर्यटन, ज्याच्यावर आज आपण चर्चा करणार आहे, हा एक प्रकार आहे. तसंच दुसरा प्रकार आपण जो नेहमी बघत आहे तो कृषी पर्यटन, तिसरं तीर्थक्षेत्र पर्यटन, चौथं एखादं मॉल, म्हणजे जसं सध्या आता नागरीकरण खूप वाढत चाललेलं आहे त्याच्यामुळे एक मॉलचं आपल्याला फिरायला वगैरे आपण जातो तर ते एक मॉलचं बघता येईल.
हो
आणि त्याच्यानंतर मग येतं की साहसी खेळं वगैरे जी असतील तर हा एक पर्यटनाचा प्रकार आपल्याला इथं सांगता येत असतो.
सर, कृषी पर्यटन म्हणा किंवा निसर्ग पर्यटन म्हणा का जंगलची सफारी म्हणा, यात नेमका फरक काय आहे? कारण आहे तर हे सगळं निसर्गदर्शनच.
बरोबर. बघा, इतर पर्यटनामधला आणि निसर्ग पर्यटन या दोघांमधला फरक आपल्याला असं सांगता येईल की निसर्ग पर्यटन हा परिपूर्ण सजीवांवर अवलंबून आहे, म्हणजे ज्यामध्ये वनस्पती आहेत, वन्यजीव आहेत.
हो
तर इतर याच्यामध्ये मात्र जर कुठलंही आपण पर्यटन जर घेतलं, उदाहरणार्थ तीर्थक्षेत्र पर्यटन, तर यामध्ये आपल्याला फक्त एवढं दिसून येते की कुठेतरी निर्जीव या पद्धतीनं आपल्याला त्या बघता येतं.
हो,
सोबतच जबाबदारी आपल्याला जी आहे ती निसर्ग पर्यटनामध्ये जास्त आहे, इतर पर्यटनामध्ये थोडी जबाबदारी कमी आहे.
बरं.
म्हणजे ज्यावेळेस निसर्ग पर्यटनामध्ये आपण एखाद्या वेळेस तिथली सफारी करतोय किंवा तिथं आपण फिरायला जातोय किंवा पर्यटन करतोय, तर तिथं आपल्याला आपले जे काही कर्तव्य आहेत आणि जबाबदाऱ्या आहेत त्या आपल्याला पाळणं अत्यंत आवश्यक आहे.
हं, हं. हं, हं.
इतर याच्यामध्ये मात्र जबाबदारीचा थोडासा आपल्याला प्रमाण हा कमी असलेला आपल्याला दिसून येत असतो. त्यानंतर इतर पर्यटनामध्ये थोडा आपल्याला भौतिकवादी दिसतोय, तर आपल्या निसर्ग पर्यटनामध्ये मात्र निसर्गाच्या सानिध्यामध्ये येऊन आपल्याला तिथले जेवढे काही सजीव सृष्टी आहे, जैवविविधता आहे, याबाबतचा आपल्याला अभ्यास तिथं आपल्याला करायला मिळतो.
हो.
तर मूळ फरक मात्र हाच इतर पर्यटनामध्ये आणि निसर्ग पर्यटनामध्ये आपल्याला बघता येईल.
सर, आपण जबाबदारीचा उल्लेख केला. नेमकी कुठल्या प्रकारची जबाबदारी पर्यटकांनी निसर्ग पर्यटन करताना सांभाळायला हवी?
सांभाळायला पाहिजे. एकदम उत्तम प्रश्न आहे, कारण निसर्ग पर्यटनामध्ये हेच एक महत्त्वाचं असतं की एखादा निसर्गप्रेमी जर पर्यटक असतील, म्हणजे विद्यार्थी असतील, पर्यटक असतील आणि ते जर निसर्ग पर्यटनासाठी जर येत असतील तर त्यांनी काही जबाबदाऱ्या त्यांना पार पाडाव्या लागतात.
हो.
तर याच्यातलं सगळ्यात महत्त्वाचं जी जबाबदारी आहे की निसर्ग जसा आहे तो तसा ठेवावा.
बरं.
म्हणजे उदाहरणार्थ पर्यटनाला तुम्ही गेलं तर तेथील जे कुठले कर्मचारी वगैरे असतात त्यांना एक मिनिटासाठी ब्रीफिंग करत असतात, म्हणजे थोडक्यात त्याबाबत जबाबदारीबद्दल सांगत असतात.
हं, हं. बरं.
जसं उदाहरणार्थ की तुम्ही प्लास्टिकचा वापर करायचा नाही आहे, कुठल्याही प्राण्याला खाऊ वगैरे घालायचा नाही आहे, प्लास्टिकची बॉटल्स तुम्हाला तिथं न्यायची नाही आहे, ह्या सगळ्या बाबी आपल्याला तिथं पार पाडायच्या आहेत.
हं, हं. हं, हं.
त्याच्यानंतर मग सांगितलं जातं की गोंगाट आपल्याला तिथं करायचा नाही, कुठल्याही वन्य प्राण्याला त्रास होऊ नये याबाबत आपल्याला तिथं जबाबदारी घ्यायची आहे.
हं.
बऱ्याच वेळा आपण असं बघतोय की सफारी करत असताना वाघ दिसलं की थोडंसं गोंगाट किंवा फोटोग्राफर त्यांचे क्लिकचे आवाज किंवा ज्या सफारीच्या व्हेकल्स असतात त्या एकत्र ठिकाणी गोळा होऊन येतात.
हो. हो. हं, हं.
तर हे होऊ नये याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते पर्यटकाचं इथं भूमिका महत्त्वाची ठरते.
हं, हं, हं.
तर ही झाले त्याच्या संदर्भात. परंतु जर पर्यटक म्हणून जर असेल तर सगळ्यात महत्त्वाचं त्याची भूमिका इथं असते की जे आपल्यासमोर निसर्ग आहे त्याचं आपल्याला संवर्धन करणं, त्याचं संरक्षण करणं हे मूळ उद्देश आपल्याला इथं तो सांगता येईल.
हो.
त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं पुन्हा येतं की तुम्ही जे निसर्ग पर्यटनमध्ये करायला गेलेले आहात त्याच्यातनं जो निसर्ग अनुभव तुम्ही घेऊन आलेला आहात तर तो इतरांपर्यंत पोहोचवणे, जेणेकरून संवर्धनाची ही भूमिका आहे ही सर्वसामान्यांपर्यंत ती पोहोचेल आणि हा जो निसर्गाचा आपला जो ठेवा आहे हा पुढच्या पिढीपर्यंत राहील.
हं, हं. बरं.
याच्यासाठी आपल्याला तो जो पर्यटक असेल किंवा विद्यार्थी असेल तर यांनी ह्या जबाबदाऱ्या पार पाडणं अत्यंत आवश्यक आहे.
हं, हं.
सोबतच ज्यावेळेस निसर्ग पर्यटक म्हणून तो तिथं जात असतो त्या निसर्ग पर्यटनाला, तर त्यांनी हे पण बघितलं पाहिजे की जो निसर्ग ज्या लोकांनी सांभाळलेला आहे, म्हणजे आपण काय म्हणतो की एखादं अभयारण्य असेल किंवा राष्ट्रीय उद्यान असेल आणि त्याच्या आजूबाजूला विविध गावे वगैरे असतात, मग तेथील लोकांना कुठला तरी स्वयंरोजगार मिळाला पाहिजे.
हं, हं, हं. हो. हं, हं.
मग तिथं गेल्यानंतर त्यांच्याकडे असलेली संस्कृती असेल ती तुम्ही स्वीकारली पाहिजे.
हं, हं.
त्यांचं जे अन्न असेल त्या पद्धतीनं पर्टिक्युलर त्या ठिकाणीच फक्त आपल्याला बघायला मिळतात, तर त्यांच्याकडूनच ती खरेदी केलं पाहिजे.
हो.
काही कलाकृतीच्या वस्तू त्या विक्रीला ठेवत असतात, तर त्यांच्याकडनं त्या आपण खरेदी केल्या पाहिजेत.
हं, हं.
तर जेणेकरून आपलं निसर्ग पर्यटनाचे जे उद्देश आहेत ते आपल्याला इथं पार पाडता येईल.
हो. सर, मघाशी बोलताना आपण असं म्हणालात की निसर्ग पर्यटनामध्ये मौजेपेक्षा म्हणजे गंमत मजा मस्ती करण्यापेक्षा अभ्यासाचा आणि थोडासा संशोधनाचा विषय आहे, तर त्याविषयी थोडं सांगा.
हो. बघा, निसर्ग पर्यटनाची जी जर आपण उद्दिष्ट जर बघितलं तर पहिला उद्दिष्ट असं म्हणतोय की निसर्गाचं संरक्षण संवर्धन करणे.
हं, हं.
दुसरा जो उद्देश आहे तो म्हणजे तेथील स्थानिकांना स्वरोजगार देणे.
हो.
आणि तिसरा जो तुमचा जो प्रश्न आहे तो ह्या तिसऱ्या उद्दिष्टामध्ये समाविष्ट होतो. तो म्हणजे असा आहे की एखादा पर्यटक जर तिथं जात असेल तर त्यांनी निसर्गाचा अनुभव घेतला पाहिजे, निसर्गाचं शिक्षण जे आहे, निसर्गातील विज्ञान जे आहे ज्याला आपण पर्यावरण विज्ञान म्हणतोय, हा सगळ्याचा सगळा जो अभ्यास आहे त्यांनी तिथून केला पाहिजे. मग त्याच्यासाठी आवश्यक असलेल्या ज्या बाबी आहेत, म्हणजे सफारी करत असताना आम्ही एक मार्गदर्शक त्यांना देत असतो. मग ह्या मार्गदर्शकाचं काम असं असतं की कुठलं वृक्ष आहे त्या वृक्षांची माहिती किंवा ज्या अभयारण्य असेल किंवा राष्ट्रीय उद्यान असेल किंवा व्याघ्र प्रकल्प असेल तर त्याच्या संदर्भातलं किती क्षेत्र आहे, किती यामध्ये सरीसृप आहेत, किती वन्यजीवाचे वेगवेगळे आहेत प्रकार किंवा वनस्पती कुठल्या कुठल्या इथं ज्या लुप्तप्राय होणाऱ्या वनस्पती आहेत त्यांची माहिती, पक्ष्यांची माहिती, अशी सगळी माहिती तो देत असतो.
हं, हं. हं, हं. बरं. हं.
मग इथं संशोधनाचा असा असतो की बऱ्याच वेळा ह्या अभयारण्यामध्ये, राष्ट्रीय उद्यानामध्ये पर्यटक म्हणून जेव्हा जातो तर तो अभ्यास तर करतच असतो, परंतु वनविभागामार्फतही ह्या पर्यटकांसाठी किंवा तिथं भेट देणारे जे विद्यार्थी असतात यांच्यासाठी संशोधनाचे कार्यक्रम राबवले जातात.
हं, हं. हं, हं.
त्यानंतर मग जी विद्यार्थी आहेत ते शिक्षणाच्या स्वरूपात असतात, त्याच्यामुळं त्या पद्धतीचं संशोधन चालतं.
बरोबर.
मात्र आता एक नव्याने आपल्या संशोधनाचा प्रकार आहे ज्याला आपण सिटीझन सायन्स असं म्हणतो, म्हणजे नागरिकांचं विज्ञान.
बरं. हं, हं.
मग नागरिकांनाही ह्या संशोधनामध्ये समाविष्ट करून घेण्यासाठी तिथं पक्ष्यांचं सर्वेक्षण चाललं असतं किंवा जी चतुर्माशी, मुग्धामाशी असतात किंवा फुलपाखरं असतात किंवा वनस्पतीचं सर्वेक्षण त्या पद्धतीने केलं जातं.
हं. हं, हं.
तर अशा ठिकाणी नागरिकांना व्हॉलंटियर म्हणूनही घेतलं जातं. सोबतच आपल्याला माहीत असेल की पौर्णिमेच्या दिवशी पशुगणना वगैरे होत असते.
हो हो.
तर यामध्ये मचानावर बसून सुद्धा आपल्याला त्यांचं किती इथं पशु पक्षी आहेत, त्यांची संख्या किती आहे, कळप किती आहेत, हा जो ज्ञान त्यांना जरी घ्यायचा असेल, शेवटी हा संशोधनच आहे आणि यातही आपण नागरिकांना समाविष्ट करून घेत असतो.
हं, हं. हं, हं.
त्याच्यामुळं नागरिक, विद्यार्थी, संशोधक यांना संशोधनासाठी आपल्या ह्या निसर्ग पर्यटनाच्या याच्यामध्ये खूप मोठा वाव आहे.
सर, अर्थातच महाराष्ट्राला आपल्या निसर्गाचं दान भरभरून मिळालेलं आहे, पण तरीही महाराष्ट्रामध्ये निसर्ग पर्यटनाच्या किती संधी तुम्ही बघता?
बरोबर. बघा, जर संधी जर आपण बघितलं तर सुरुवातीला आपल्याला महाराष्ट्राची व्याप्ती आपल्याला बघावी लागेल.
हं, हं.
आता महाराष्ट्र राज्याची जी व्याप्ती आहे ती खूप मोठी आहे. म्हणजे सुरुवातीला जर आपण बघितलं तर वनाचं जे क्षेत्र आहे ते 20.15% एकूण भौगोलिक क्षेत्राच्या इतकं क्षेत्र आपल्याला प्राप्त आहे.
हो.
त्याच्यानंतर 6 व्याघ्र प्रकल्प, 6 राष्ट्रीय उद्यानं, 52 अभयारण्ये, त्याच्यानंतर मग संवर्धन राखीव क्षेत्र जी आहे ते 28, अशी जवळपास 86 प्रकारची आपल्याजवळ ही संरक्षित क्षेत्र महाराष्ट्राला लाभलेली आहेत, जी इतर राज्यांपेक्षाही सुद्धा आपल्याला जास्त म्हणता येतील.
हं. हं, हं.
त्यानंतर मग जर आपण सुरुवातीपासून जर बघितलं ती व्याप्ती तर आपल्याला 720 किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा मिळालेला आहे. मग या समुद्रकिनाऱ्याच्या आजूबाजूला असलेलं कांदळवन, जे की तेथील असलेल्या शहरांसाठी एक आपल्याला ॲब्झॉर्बर असं म्हणता येईल, जे लाटा वगैरे ते थांबवतं, त्याच्यामुळे कांदळवनाचं महत्त्व आहे.
हं, हं. हं, हं.
त्याच्यानंतर समुद्रामध्ये असलेल्या विविध वनस्पती आणि प्रजाती आहेत. ज्यावेळेस आपण स्नॉर्कलिंग किंवा स्कुबा डायव्हिंग यासाठी आपण करतोय की त्याच्या समुद्राच्या पोटामध्ये असलेल्या ज्या रंगीत मासे असतील किंवा प्रवाळ आपण ज्याला म्हणतो कोरल, तर ते बघण्यासाठी आपण करतो, तो सुद्धा आपल्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये लाभलेला आहे.
हं, हं.
त्याच्यानंतर आणखी समोर आल्यानंतर आपल्याला सह्याद्रीच्या आपल्याला पर्वतरांगा दिसतील, त्यामध्ये असणारे विविध वनस्पती, प्राणी, नद्या, काही सरोवरे किंवा ज्या लुप्तप्राय होणाऱ्या जी प्रजाती आहेत, ज्याला आपण रेड सँडर किंवा सिरोपिजी असं म्हणतोय, तर ते आपल्याला इथं खूप मोठ्या प्रमाणे महाराष्ट्रामध्ये दिसतात.
हं, हं.
ज्या देवराया आपण म्हणतो तर त्यासुद्धा पश्चिम महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहेत.
हो.
मग आणखी समोर आपण आलो की मराठवाडा जो भूप्रदेश आहे याच्यामध्ये तसंच पश्चिम महाराष्ट्रातही सुद्धा आपल्याला विविध प्रकारचे गडकिल्ले दिसतात.
हं, हं. हो.
हां, ही गडकिल्लेसुद्धा वन विभागाच्या अखत्यारीमध्ये येतात आणि पुरातत्व त्याच्या संदर्भात आपल्याला काम करत असतं. मग आणखी थोडं आपण समोर आलेत की बुलढाण्याला जे लोणारचं सरोवर आहे, जे खूप प्राचीन असं सरोवर आहे, तर अशाही सुद्धा ज्या आहेत हे वन विभागाच्या अखत्यारीत येतं.
हो.
आणखी समोर आलं की विदर्भ प्रदेश, ज्याच्यामध्ये सगळ्यात जास्त राष्ट्रीय उद्यानं आणि अभयारण्याचा प्रदेश आपल्याला लाभलेला आहे आणि घनदाट जंगलं पण आहेत. सोबतच जैवविविधतेचे काही वारसे आहेत, जसं आपण ग्लोरिया पाल्लापल्ली म्हणतो, हिरण्यकेशी आपण असं म्हणतोय, तर हे सुद्धा जैवविविधता कायद्यानुसार त्याला आपण हेरिटेज साईट्स आपण जे डिक्लेअर केलेले आहेत हे सुद्धा वन विभागाच्या अखत्यारीत येतात.
बरोबर. हं, हं.
आणि हा इतका सारा आपल्याजवळ आज उपलब्ध आहे.
हो.
मग याच्यामध्ये व्याप्ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि समोर ह्या निसर्ग पर्यटनासाठी आपल्याला याची म्हणजे वाव पण आपल्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत असतो. आता नुकतंच जेवढे काही संरक्षित क्षेत्र आहेत त्या ठिकाणी आपण सफारी वगैरे सुरू केलेली आहे, परंतु इतर ठिकाणी जिथं आपल्याला जास्तीत जास्त संधी मिळू शकेल असेही क्षेत्र आम्ही काय करतो आहे त्याला ओळख करून नवीन निसर्ग पर्यटन स्थळे आपण त्याच्यामध्ये डिक्लेअर करतो आहोत.
हं, हं. हो. सर, तुम्ही पूर्ण महाराष्ट्राचा जेव्हा आढावा सांगितला तेव्हा आम्हाला सुद्धा अगदी प्रवाळ दर्शनापासून विदर्भातल्या सफारीपर्यंत आम्ही आलो असा फील आला. ही चर्चा आपण अशीच सुरू ठेवणार आहोत, पण कृषीदर्शन या कार्यक्रमात आता वेळ झाली आहे एका लहानशा विश्रांतीची, तेव्हा भेटूया या विश्रांतीनंतर. तर मंडळी, या विश्रांतीनंतर कृषीदर्शन या कार्यक्रमात पुन्हा एकदा आपलं खूप मनापासून स्वागत आहे आणि निसर्ग पर्यटन या संकल्पनेवर आज आपण बोलतोय. चला एकदा पुन्हा निसर्ग पर्यटनाविषयी जाणून घेऊया. सर, स्थानिक जे कम्युनिटीज आहेत त्यांना किती लाभ होतो निसर्ग पर्यटनाचा?
बरोबर, हा एक चांगला प्रश्न आपण विचारलेला आहे. निसर्ग पर्यटनाच्या जे मगाशी आपण उद्दिष्टाबद्दल चर्चा केली तर त्याच्यातला जो दुसरा आपण उद्दिष्ट बघितलेला होता संवर्धनाच्या नंतर की स्थानिक जे आहेत त्यांना स्वयंरोजगार उपलब्ध करून देणे.
हो.
मग यामध्ये बघा की प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष खूप मोठ्या प्रमाणामध्ये रोजगाराच्या संधी आपल्याला उपलब्ध होऊन जातात.
हं, हं.
असं गृहीत धरूया की एखादा अभयारण्याच्या ठिकाणी जर आपण निसर्ग पर्यटन सुरू केलं म्हणजे तिथं काय होईल की सफारी सुरू होईल. अर्थातच सफारी सुरू झाली तर वाहन चालक, बरोबर, त्याच्यानंतर त्याच्यासोबत असणारा एक मार्गदर्शक, या दोघांना तिथं रोजगार मिळू शकेल.
हं, हं.
पर्यटक ज्यावेळेस त्या ठिकाणी येतात तर तिथलं अन्न ते खूप स्वादानं खातात, कारण तिथल्या त्या संस्कृतीमध्ये फक्त तिथंच मिळत असतं.
हो.
म्हणून आपोआपच तिथं विविध जे भोजनगृह आहेत ते तिथं तयार होतील.
हं, हं.
तिथं काम करणारी जी मंडळी असेल ती गावची असेल. मग तिथं जे कुठलं पदार्थ विकल्या जाईल ते कुठल्या तरी शेतकऱ्याच्या शेतामधूनच होईल. म्हणजे आपोआपच शेतकऱ्याचं जे विक्रीसाठी पदार्थ येईल किंवा जे कुठलं अन्न विक्रीला येईल तर त्या ठिकाणी येईल.
हं, हं. हो. हं, हं.
तसंच गावामध्ये बऱ्याच ठिकाणी कलाकृतीची कामं करणारी सुद्धा एक तो भाग असतो, तर ती पण लोकांना म्हणजे त्या लोकांनाही सुद्धा तिथं स्वरोजगार मिळू शकतो, कारण ती कलाकृती त्यांना मार्केटिंग करण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना कष्ट घ्यावं लागतं.
हो. हो.
मात्र अशा ठिकाणी एखाद्या वेळेस निसर्ग पर्यटन स्थळ जर त्यामध्ये तयार जर झालं तर त्या ठिकाणी त्यांचं ती कलाकृतीची सामानं ती ठेवल्या जातील आणि तिथं आपोआपच त्यांना ग्राहक मिळेल. तर यामुळं काय होतं की ह्या निसर्ग पर्यटन स्थळाच्या याच्यामुळं तर विविध स्तरावरील लोकांना स्वरोजगार आणि रोजगाराच्या संधी आपोआप प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष पद्धतीनं त्यांना मिळत असतं.
सर, रोजगाराच्या संधी जेव्हा आपण म्हणतो तेव्हा या क्षेत्रासमोर असलेली आव्हानं पण आपल्या नजरेसमोर येतात.
हो,
तर कुठली आव्हानं आपल्याला लोकेट करता येतील, आपल्याला सांगता येतील?
बरोबर. ज्यावेळेस कधी पण निसर्ग पर्यटनाचं एखादं स्थळ कुठंतरी आपण तयार करतोय आणि त्या ठिकाणी पर्यटन सुरू होऊन जातं, तर अशा वेळेस काय होतं की अतिपर्यटन हा एक सगळ्यात मोठं आव्हान आमच्यासमोर उभा राहतो. बऱ्याच वेळा असं होतं की एखाद्या ठिकाणी एखादं युनिक अशी एखादी वस्तू जर असेल, म्हणजे सध्या तरी वाघ आपण त्याला <laughs> युनिक असं म्हटलेलं आहे आणि त्याच्याकडेच केंद्रित असं आमचं निसर्ग पर्यटन सध्या तरी झालेलं आहे.
हो. <laughs>
सध्या काळ थोडासा बदलत आहे, पक्षी निरीक्षणसुद्धा वाढत आहेत, त्याच्यामुळं आपण विविध वन्यजीवाचं बघू शकतो.
हो.
पण तिथं वाघाला किंवा एखादं वाघीण आहे आणि त्याला जर बछडे असतील तर ते बघायसाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटन आपल्याला तिथं वाढलेलं दिसून येतं. मग हा अतिपर्यटन टाळण्याकरिता वन विभाग काय करते की एक कॅरिंग कॅपॅसिटी नावाची एक संकल्पना आहे.
बरं.
यामुळं काय करतं की किती फुटफॉल्स पर्यटकांची त्या ठिकाणी येतील, त्या अनुषंगाने त्याची क्षमता किती आहे त्या निसर्ग पर्यटन स्थळाची, की किती पाऊल खुणा तो स्वीकारू शकेल, तर हे कॅरिंग कॅपॅसिटीनुसार आम्ही कॅल्क्युलेट करत असतो आणि त्यानुसार मग त्या ठिकाणी किती सफारी किंवा किती लोकांना आतमध्ये जाऊ द्यावं लागेल अशा पद्धतीनं ते ठरवलं जातं. आणि ह्या अतिपर्यटनाचा जो आपले एक आव्हान आहे त्याच्यासमोर आम्ही प्रयत्न करत असतो आहे. परंतु अशा प्रकारने कधीकधी बघायला मिळतं की ज्यावेळेस एखादं वाघ किंवा वाघीण आपल्या बछड्यासोबत किंवा विविध प्रकारचे वन्य प्राणी जर गावाच्या बाहेर जर आलेत तर मग मात्र ह्या अतिपर्यटनाच्या नंतर जसं माहिती पडतं पर्यटकांना की इथे इथं याचं सायटिंग चांगल्या पद्धतीनं चालू आहे, तर तिथं मग मात्र त्यांची धाव खूप मोठ्या प्रमाणामध्ये होते.
हो. हो.
तर हे एक आमच्यासमोर आव्हान आहे आणि यातूनच तयार होणारा जो नंतरचं आव्हान आहे तो म्हणजे मानव वन्यजीव संघर्ष. मग ह्या मानव वन्यजीव संघर्षामध्ये आपल्याला नेमकं असं दिसून येतं की बऱ्याच वेळा ह्या अतिपर्यटनामुळं वन्य प्राणी हा गावाच्या दिशेने, शहराच्या दिशेनं तो येतो आणि मग अशा वेळेस खूप मोठ्या प्रमाणामध्ये मानव वन्यजीव संघर्षसुद्धा निर्माण होतो आणि त्या ठिकाणी झालेली गर्दी, ज्याला आपण मॉब असं म्हणतोय, तर त्याला हँडल करणे, त्या वन्य प्राण्याला त्या गावातून किंवा शहरामधनं बाहेर काढणे किंवा त्याला कधीकधी अशी वेळ येते की पकडावं लागतं.
हो.
तर हे सुद्धा म्हणजे आपल्याला होऊ नये यासाठी आपण प्रयत्न करत असतो.
हं, हं.
पण हा मानव वन्यजीव संघर्षसुद्धा आमच्यासमोर एक मोठ्या पद्धतीनं उभा आहे. त्यानंतर आव्हानामध्ये जर सांगायचं ज्यावेळेस झालं तर बऱ्याच वेळा आता काय होतं की अधिवास नष्ट व्हायला लागलेत, ठीक आहे.
हं, हं.
तर याचंही संरक्षण करणे हे सुद्धा आमच्यासमोर एक मोठ्या प्रमाणामध्ये आव्हान आहे.
सर, खूप महत्त्वाची ही माहिती आणि खूप महत्त्वाचं हे आव्हान आज तुमच्यासमोर आणि कदाचित ग्रामस्थांपुढेही आहे, कारण की वन्यजीवांसोबतचा होणारा संघर्ष हा खराच जीवघेणा ठरू शकतो. आपण सरांसोबतची ही चर्चा अशीच सुरू ठेवणार आहोत, पण आता आपल्या कार्यक्रमात वेळ झाली आहे एका लहानशा ब्रेकची, तेव्हा भेटूया या ब्रेकनंतर. मंडळी, ब्रेकनंतर कृषीदर्शन या कार्यक्रमात आपलं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. सर, आपण मघाशी असं म्हणालात की जबाबदार पर्यटक किंवा पर्यटकांनी आपल्या जबाबदाऱ्या ओळखायला हव्यात.
हो.
तर एक जनरली ट्रेंड बघायला मिळतो की जंगलामध्ये वाघ दिसला नाही की पर्यटक नाराज होतात किंवा वाघ दिसला तर खूप एक्साईट होतात.
हो,
वाघ दिसणं म्हणजे पर्यटनाची फलश्रुती आहे असं समजलं जातं आणि जबाबदार पर्यटनाची पण एक कन्सेप्ट तुम्ही सांगितली, तर ह्या दोन गोष्टींना तुम्ही कसं रिलेट करून बघता?
समजा पर्यटकांसाठी म्हणजे ह्या आपल्या चर्चेद्वारे मी त्यांनाही सांगू शकतो की आपला जो निसर्ग पर्यटन आहे अर्थातच त्याला म्हणजे व्याघ्र केंद्रित आपण करून घेतलेलं आहे.
हो.
तर नुसतं वाघ केंद्रित न करता निसर्गाला आपल्याला जाणून घेणं अत्यंत आवश्यक आहे.
हं.
त्याच्याशी आपलं नातं कसं जोडता येईल ते आपण बघितलं पाहिजे. म्हणजे वाघाकडंच बघून फक्त, कारण बऱ्याच वेळा असं होऊन जातं की पर्यटक जातात आणि त्यांना वाघ दिसला नाही तर जसं तुम्ही आत्ताच बोललेलं आहे की त्यांच्या चेहऱ्यावरच ते भाव दिसत आहेत.
हं.
तर त्यांनी नुसतं तेवढंच न बघता म्हणजे वाघाच्या पलीकडेही एक शिंड्रीन यकू ही कन्सेप्ट संकल्पना जी आहे ती सध्या आता खूप ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं.
हं.
शिंड्रीन म्हणजे फॉरेस्ट आणि यकू म्हणजे बाथ, म्हणजे फॉरेस्ट बाथ, ज्याला मराठीमध्ये आपण म्हणू की जंगलातील आंघोळ.
हं. हं.
मग आता ही जंगलातील आंघोळ कशी पर्यटकांनी करून घ्यायची असेल तर लक्षात घ्यायचं की शुद्ध हवा, शुद्ध प्राणवायू हे फक्त आपल्याला निसर्गाच्या ठिकाणी आपल्याला मिळू शकतं.
हं. हं. बरोबर.
मग तिथल्या ठिकाणी आपल्याला बऱ्याच वेळेस असं होतं की निसर्गामध्ये विविध प्रकारचे गंध, बरोबर, ज्याला आपण स्मेल्स म्हणतो, ते सुद्धा आपल्याला ते करून घ्यायचे आहेत.
हं. हं. हं.
स्पर्श, आता प्रत्येक वनस्पतीकडे असलेल्या पानाचा स्पर्श वेगळा असतो.
हं. हं.
प्रत्येक गवतीचा म्हणजे जे प्रजाती असतील गवत प्रजाती त्यांचा स्पर्श वेगळा असतो.
हं.
पडलेला पानाचा स्पर्श वेगळा असतो, तर तो स्पर्शसुद्धा जाणून घेणे, म्हणजे गंध घेणे, स्पर्श, त्याच्यानंतर प्राणवायू आणि जो तुमचा थकवा किंवा स्ट्रेस आहे तो आपोआप त्या ठिकाणी कमी करणं हाच ह्या शिनरून यकुच्या पाठीमागचा उद्दिष्ट आहे.
हं. हं, हं. हं. हं, हं.
आणि ही जपानची संकल्पना आहे, ती जरी त्यांची असेल, आपल्या ही भारतीय संस्कृतीमध्ये सुद्धा ही संकल्पना खूप पुरापारपासनं आहे. जसं आपण योगाभ्यास किंवा आपल्या संस्कृतीमध्ये असलेले विविध आपण जे गुरुकुल वगैरे म्हणतो ते त्याच ठिकाणी त्या पद्धतीनं होते.
हं, हं.
मग इथं पर्यटकांनी मात्र गेल्यानंतर निसर्गाकडनं काय आपल्याला बघता येईल ते बघितलं पाहिजे.
हं.
हे जे आपण जंगलातली आंघोळ आहे ती त्यांनी परिपूर्णपणे करून घेतली पाहिजे.
हं.
हे जर केल्यानंतर तुम्हाला जे विविध प्रकारचे आजार असतील, तणाव असतील, हे तुम्हालाही सुद्धा कमी करून घेता येईल.
हं, हं. हं.
म्हणजे प्राण्यांच्या व्यतिरिक्त आपल्याला जंगलाकडे बघण्याचा दृष्टिकोनही सुद्धा असा आपल्याला बघता येईल.
म्हणजे जंगल अनुभवायला हवं असं तुम्ही म्हणताय.
येस.
सर, मघाशी तुम्ही म्हणालात की लोकल कम्युनिटीला, लोकल यूथला या माध्यमातून चांगल्या रोजगाराच्या संधी मिळतील. पर्यटन किंवा वनक्षेत्राकडून, वन विभागाकडून आपण अशा त्यांच्यासाठी काही ट्रेनिंग सेशन्स म्हणा किंवा वर्कशॉप्स असं काही घेतोय का?
हो, वन विभाग ह्या विविध प्रकारचे जे स्टेक होल्डर्स जे आहेत, ज्याला आपण स्थानिक लोक आपण म्हणतो, वेगवेगळ्या प्रकारातील.
हं. हो.
मग तिथं जर जे कोणी वाहन चालक किंवा मार्गदर्शक म्हणून काम करतील त्यांच्यासाठी एक आमची कार्यशाळा असते की ती वाहन जे आहे ते कशा पद्धतीने चालवायला पाहिजे किंवा किती त्याचं स्पीड असायला पाहिजे.
हो.
तर मार्गदर्शकाला विविध प्रकारच्या वनस्पती आणि प्राणी यांचं ज्ञान त्यांना आम्ही देत असतो, जेणेकरून तो पर्यटकांना व्यवस्थित पद्धतीने तो सांगू शकेल.
हं, हं. बरोबर.
तर हे जे कार्यशाळा आहे ही रेग्युलर आमची त्या पद्धतीने नियमित चालत असतं. मग सोबतच गुराखी जे असतं गावातील, तर त्यांच्यासाठीही ही कार्यशाळा आपण तिथं करत असतो, जेणेकरून स्थानिक ची जी कुठले गुरेढोरे असतील तर त्यांना या वन्यप्राण्यापासून त्रास होऊ नये किंवा यांची जी रोगं असतील ते तिकडे संक्रमित होऊ नयेत किंवा वन्यप्राण्याकडची या पद्धतीने संक्रमित होऊ नयेत, असंही पद्धतीने आम्ही त्या गुराखांना हे कार्यशाळा देत असतो.
हं, हं.
सोबतच शेतकऱ्यांसाठी सुद्धा कार्यशाळा घेतली जातात की त्यांनी त्यांच्या पद्धतीनं वेगवेगळ्या प्रकारचे जे लाईव्हलीहूड आहेत, जीवनमान उंचवण्यासाठी काय करता येईल, तर वन विभाग त्या पद्धतीने करतो.
हो. हं, हं.
आणि खूप ठिकाणी आमच्याकडं लाईव्हलीहूडचे प्रकल्प आहेत ती आता चांगल्या पद्धतीनं तयार होत आहेत. म्हणजे उदाहरणार्थ दूध विक्रीचा असेल, बरोबर, किंवा कलाकृतीचे सामान तयार करण्याचं असेल, जे आमचे सावेनियर शॉप असतात, तर त्यामध्ये यांचे ही साहित्य आम्ही त्याच्यामध्ये ठेवलं जातं.
हो. हं, हं.
तर हे कार्यशाळा घेऊनच त्यांच्याकडनं शिकवून त्या पद्धतीने केले जातं, बरोबर.
बरोबर.
त्याच्यानंतर विविध व्याघ्र प्रकल्पाच्या ठिकाणी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन देणे की बा तुम्हाला नेमकं काय करता येईल समोर, तुमचं 10वी झालेलं आहे, 12वी झालेलं आहे, तर ही सुद्धा कार्यशाळा आम्ही तिथे घेत असतो.
हो. हं, हं.
म्हणजेच प्रत्येक गटातील यांच्यासाठी ह्या कार्यशाळा वन विभागामार्फत त्या त्या ठिकाणी आम्ही चालवत असतो.
निसर्ग पर्यटनाची संकल्पना सरांनी खूप छान पद्धतीने आपल्याला समजावून सांगितली आहे. आता आपण कार्यक्रमाच्या समारोपाकडे जातोय आणि सर, या माध्यमातून मी तुम्हाला हा प्रश्न विचारते की आमच्या सगळ्या युवा पर्यटकांना, सगळ्या एन्थुझियास्ट पर्यटकांना तुम्ही काय संदेश द्याल?
बरोबर. ह्या सगळ्या पर्यटक, मग त्यात विद्यार्थी आले असतील किंवा जे फ्रीलान्सर असतील, अशा सगळ्यांना मी एवढं सांगू शकेन की निसर्ग पर्यटन करत असताना फक्त त्याचं संवर्धनाकडे आपल्याला म्हणजे लक्ष द्यायचं आहे. सोबतच स्थानिकांना त्याचा उपयोग होईल, त्याचा कुठला तरी आर्थिक त्यांना सोय आपल्याला निर्माण करायची आहे. आणि तिसरा जो आहे की हा जो ठेवा आहे निसर्गाचा, हा आपल्याला पुढच्या पिढीसाठी आपल्याला पुन्हा जसाच्या तसा ठेवायचा आहे. तर याचं संरक्षण करा आणि संवर्धन करा आणि हे सगळं आपल्या पर्यटकांच्याच हातात आहे किंवा नागरिकांच्या हातात आहे. तर मी ह्या कार्यक्रमाच्या निश्चित हे एक त्यांना देऊ शकतो.
सर, आज आपण वेळात वेळ काढून आमच्या स्टुडिओत आलात आणि इतकी छान माहिती आम्हाला दिली, यासाठी मी आमच्या पूर्ण टीमच्या वतीने आपले आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.